मनसेला काहीही हेतू दिशा नसल्यामुळे कार्यकर्त्यांची मेहनत वाया जाते, उद्धव ठाकरेंचा राज ठाकरेंना टोला. शिवसेनेच्या संभाव्य मंत्र्यांचा प्रगती पुस्तक तयार, संजय राठोड आणि अब्दुल सत्तार नापास, मंत्रिपद मिळणार की नाही चर्चांना उधाण. पराभवानंतर ईव्हीएमवरती टीका करणं दुटप्पीपणाची भूमिका, मारकडवाडीच्या मुद्द्यावरनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा विरोधकांवर हल्लाबोल. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून सत्ताधारी एकवटले, ईव्हीएमच्या समर्थनार्थ गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोतांची विधानभवनाच्या पायऱ्यांवर घोषणाबाजी. निवडणुकीतल्या मतदानासंदर्भात जनतेच्या मनात शंका, ईव्हीएममध्ये नक्कीच काहीतरी गडबड, शरद पवारांचं विधान, तर पवारांनी जनमत स्वीकारावं, फडणवीसांचा टोला. सरकार सत्तेत आलं कसं, लोकांना अजूनही प्रश्न, दिवसाढवळ्या लोकशाहीची हत्या, नाना पटोलेंचा सरकारवर हल्लाबोल. बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान घ्या नाहीतर राजीनामा देतो, मारकडवाडीत उत्तम जानकरांचा आक्रमक पवित्रा, तर निवडणूक आयोगानं न ऐकल्यास सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा इशारा. सपा भाजपची बी टीम म्हणून काम करते आदित्य ठाकरे यांची टीका, तर सर्व धर्मांचा सन्मान करा, रईस शेख यांचा आदित्य ठाकरेंवर पलटवार. राहुल नार्वेकर दुसऱ्यांदा होणार विधानसभा अध्यक्ष, महाविकास आघाडीनं निवडणुकीतनं माघार घेतल्यामुळे मार्ग मोकळा, उद्या होणार औपचारिक घोषणा. जेजुरी गडावर चंपाषष्ठी सोहळ्याचा उत्साह, खंडेरायाच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी.